मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा चर्चा ऐकतो की हा माणूस काहीच नव्हता, किती मोठा झाला, किंवा त्याने एवढा पैसा कमवला, त्याने एवढं मोठं नाव केलं. तर मित्रांनो, हे सगळं करण्याच्या पाठीमागं त्याचं जे कष्ट असतं ते कष्ट महत्त्वाचं असतं. tata असतील, ambani असतील किंवा आता जे रनिंग स्टेजमधले गौतम adani असतील, तर ही लोक मोठं होण्यामागची कारणं काय, तर त्यांनी जे कष्ट घेतले त्या कष्टामुळे ते मोठे झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला नाव जर कमवायचं असेल किंवा कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर त्याच्यासाठी कष्ट महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर आपल्याला कष्ट करावं लागणार आहे आणि ते फक्त कष्टच नाही तर त्यामध्ये सातत्य असणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळं तुमच्या कष्टामध्ये सातत्य जर असेल तर तुमचं नाव शंभर टक्के मोठं होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठलीही गोष्ट करताना कष्ट घ्या, कष्टाशिवाय कुठलंही फळ मिळत नाही. धन्यवाद.